अश्विन त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनाची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात आणि या दिवशी भगवान धन्वंतरीचा जन्म झाला आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा त्याच्यात जे चौदा रत्न बाहेर पडले त्याच्यातले पाचवे रत्न हे भगवान धन्वंतरी होते. भगवान विष्णूंच्या चोवीसाव्या अवतारांपैकी तेरावा अवतार मानला जातो. भगवान धन्वंतरीची देवांची या दिवशी पूजा कशी करावी आपण आज ते बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता वेळ न घालवता आपण जाणून घेऊया आपल्याला पूजा कशी करायची आहे. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगेल की आपल्याला काय करायचं आहे. तर जिथं आपण धन्वंतरी देवांची पूजा करणार आहोत तिथं तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि तुम्हाला चौरंग किंवा पाट तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला वस्त्र टाकायचं आहे एक. आणि वस्त्र टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आचमन करायचं आहे. आता आचमन कसं करायचं माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे. तर आचमन करायचं आहे तुम्ही, त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आपण ज्या कामासाठी, ज्या सेवेसाठी तुमची जी इच्छा असेल त्यासाठी तुम्ही संकल्प करत आहेत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे धन्वंतरी देवतांना. आधी तुम्हाला आचमन करायचं आहे, संकल्प करायचा आहे, नंतर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आता मी डायरेक्ट तुम्हाला पूजा दाखवते, कारण मी फक्त तुम्हाला दाखवायला व्हिडिओ केलेला आहे. कारण मग आपल्याला संकल्प करूनच कोणतीही पूजा करायची असते. तर तुम्हाला मी सांगितलं आता की तुम्हाला संकल्प करायचा आहे, नंतर तुम्हाला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर आता बघा तुम्हाला दिसत असणार आहे मी कशी पूजा करत आहे, सेम तुम्हाला अशीच करायची आहे, काही नाही, साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे तुम्हाला. आता बघा तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला दिवा प्रज्वलित करून झाला, संकल्प केला, त्याच्यानंतर तुम्हाला कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलशामध्ये तुम्हाला बघा मी खाली अक्षदा ठेवल्यात, कलश घेतला, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात एक रुपया टाकलेला आहे, सुपारी आहे आणि विड्याची पाच पाने आहेत. जर तुम्हाला विड्याची पानं भेटली तर विड्याची पानं घ्या आणि जर नाहीच भेटली जरी तुम्ही आंब्याची पानं घेतली तरी चालतील. आणि त्याच्यावर नारळ ठेवलेला आहे मी. तर तुम्हाला अशी पूजा करायची आहे. गजरा फूल तुम्ही ठेवायचा आहे, त्यांना अर्पण करायचं आहे कलशाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. गणपतीला अभिषेक करायचा आहे. ओम गणपते नमः, ओम गणपते नमः या मंत्राने आपल्याला जप करत त्यांना अभिषेक करायचा आहे, पाण्याने, दुधाने करू शकता. आणि त्याच्यानंतर त्यांना दोन विड्याची पानं ठेवायची, तुम्हाला दिसत असणार आहे. तर आधी गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करून घ्यायची, त्यांना अष्टीगंध, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, दुर्वा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर बघा गणपती बाप्पाची आपली पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला धन्वंतरी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना अष्टीगंध, हळद कुंकू, अक्षता अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर बघा गणपती बाप्पाच्या बाजूला जी जोडपानं मी ठेवलेली आहेत तर तिथं आपल्याला लक्ष्मीची मूर्ती स्थापन करायची, म्हणजे लक्ष्मी मातेची पूजा करायची. ज्यांच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नसेल त्यांनी सुपारी ठेवायची. आता मी सुपारी ठेवलेली आहे, तर तुम्ही जी तुमच्याकडे जर असेल लक्ष्मीची मूर्ती तुम्ही सुपारीच्या जागी लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता, असं केलं तरी चालेल. आता मी सुपारी ठेवली, सुपारीचे आपल्याला सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे.
म्हणजे आपण जी सुपारी ठेवली आहे तर ती म्हणजे लक्ष्मी स्वरूपच आपल्याला अभिषेक करायचा आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे, फुलं अर्पण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं सांगते तुम्हाला बघा, आपल्या घरात जे काही धन आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आता धन म्हणजे काय, तर आपल्या घरात जे धान्य आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर तुमच्या घरात जे आता अवेलेबल आहे, म्हणजे आता मी इथं बघा काय ठेवलेलं आहे तसं तुम्हाला ठेवायचं आहे, ते धान्य तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यांना प्रार्थना करायची की मनोमन की जगाच्या या पाठीवर माझ्या घरात नाही तर कोणाच्याच घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देऊ नये अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपण जे धान्य ठेवलं आहे त्यांनासुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, त्यांना फुलं अर्पण करायचे आहे. आणि या दिवशी आपल्याला धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. पण बघा आता माता लक्ष्मीची आपण पूजा केली आहे तर त्यांना दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पण द-, धनतेरसला आहे ना धन्वंतरी देवांना आणि माता लक्ष्मीला फक्त नैवेद्य धनाचा आणि गुळाचा दाखवला जातो. आणि नैवेद्य दाखवताना तुम्हाला त्याच्यावर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि बघा तुम्हाला मी मागाशी विसरली सांगायची, आपण धन्वंतरी देवांची पूजा केली आहे तर त्यांना सुद्धा तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला सांगते बघा, मी आधी नाही सांगितलं, आता सांगते तुम्हाला की आपल्याला काय करायचं. सुरुवातीलाच आपल्याला एक अशी पंती लावायची, तुम्ही तेलाचा दिवा लावा किंवा पंती लावा, आणि त्याच्या आधीच तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुपाचा सुद्धा दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही आधी पहिलं बघितलं असणार आहे, आता मी विसरली मागाशी तुम्हाला सांगायचं, पण आता सांगते. आता हे सगळं झाल्यावर आपल्याला काय करायचं तर आपल्याला आरती करायची. आता आरती कोणती करावी तर आपल्याला काय करायचं आहे, गणपतीची आरती करायची आहे, नंतर माता लक्ष्मीची करायची आहे, नंतर तुम्हाला धन्वंतरी देवतांची आरती करायची आहे. नंतर आरती झाल्यावर येते ती म्हणजे सेवा. आता सेवा कोणती करावी तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की धन्वंतरी देव हे आरोग्याचे देवता आहेत. खरं तर धन हे आपलं शरीर आहे आणि आपलं जर शरीर सुदृढ असेल तर आपल्याला कसली भीती नाही आणि आयुष्यात आपण सगळं काही कमवू शकतो. जर शरीराने आपल्याला साथ दिली नाही तर आपण आयुष्यात काही करू शकत नाही. आणि आपल्याला धन्वंतरी देवतांना हीच प्रार्थना करायची आहे की मला जर कोणती व्याधी असेल तर ती दूर होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये जर कोणती व्याधी नसेल तर मलाच काय जगाच्या कोणत्याच मनुष्याला होऊ देऊ नये, हीच प्रार्थना करायची आहे तुम्हाला. आता मी तुम्हाला सांगते आपल्याला सेवा काय करायची आहे या दिवशी. तर बघा आता आपण ही धन्वंतरी देवतांची पूजा मांडणी करतो तर सेवेशिवाय अपूर्ण आहे ती पूजा मांडणी केलेली आपण, त्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. आता सेवा काय करायची तर बघा धन्वंतरी मंत्राची तुम्हाला एक माळ जपायची आहे. आता धन्वंतरी मंत्र कोणता ते मी तुम्हाला सांगते. धन्वंतरीचा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असणार आहे, पण मी तुम्हाला सांगते आता. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताये सर्वामय विनाशाय त्रैलोक्य नाथाय महाविष्णवे स्वाहा हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे तुम्हाला. तर धन्वंतरी मंत्राची तुम्हाला अशी एक माळ जपायची आहे. तर तुम्हाला जर नाही शक्य झालं तर तुम्ही काय करायचं, एकावन्न वेळा बोला, एकवीस वेळा पठण करा तरी चालेल. आणि त्याच्यानंतर येतं ते म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. आता तुम्ही बोलाल की विष्णू सहस्त्रनाम का, तर धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंच्या चोवीसाव्या अवतारांपैकी एक अवतार आहे. म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला जे पठण करणं शक्य होईल ते तुम्ही करू शकता. ज्यांना पठण करणं शक्य नाही त्यांनी फक्त श्रवण केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता बघा, विष्णू सहस्त्रनाम एक वेळा पठण करायचं आहे. नंतर येतं ते म्हणजे रामरक्षा. तर रामरक्षा ही एक वेळा बोलायची आहे. गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे एक वेळा. आणि एक वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक बोलायचं आहे. एक वेळा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. नंतर एक वेळा महामृत्युंजय मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आता तुम्ही बोलाल की ताई महामृत्युंजय मंत्र का, तर बघा, कारण अर्थात या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं असतं, ते तुम्हाला मी पुढं सांगते. तर आता तुम्हाला समजलं असणार आहे आपल्याला सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत. आणि तसंच तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते वाटल्यास कोणत्या सेवा करायच्या आहेत ते. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी, या दिवशी आपल्याला धनत्रयोदशी आहे, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला दिवे लावायचे आहेत, तेरा दिवे लावायचे. तेरा दिवे म्हणजे तेरा पंत्या तुम्हाला लावायच्या आहेत. आता तुम्हाला माहितीच असणार आहे, आपण सगळे अर्थात लावतच असतो. तर तुम्हाला तेरा पंत्या लावायच्या आहेत. आणि तुम्हाला मी आधी सांगितलं की आपल्याला या दिवशी यमदीपदान करायचं आहे, म्हणजे आपल्याला एक दिवा लावायचा असतो कणकेचा, ते तुम्हाला मी पुढं दाखवते. तर आधी जाणून घ्या तुम्ही. तुम्हाला बघा काय करायचं आहे, तर या दिवशी तुम्हाला आपण जे तेरा पंत्या लावणार आहोत तर तुम्हाला त्या बारा पंत्या लावायच्या आहेत. आणि जो एक दिवा आहे तेरावा, तर तो असणार आहे आपला कणकेचा दिवा, ते तुम्हाला मी पुढं सांगते. तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असणार आहे कणकेचा दिवा असा आपल्याला लावायचा असतो. तर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी लावायचा असतो. आता धनत्रयोदशीची पूजा आपण करतो संध्याकाळी, त्याच्यानंतर आपल्याला हा दिवा लावायचा असतो कणकेचा. आणि बघा हा कणकेचा दिवा आपण ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस बघा आपण जे गव्हाचं पीठ घेतो त्याच्यात मीठ टाकायचं नाहीये, फक्त तुम्ही कणकेचा दिवा असा तयार करून घ्यायचा आहे, फक्त मीठ टाकायचं नाही. काय आपल्याला सवय असते नेहमीप्रमाणे आपण मीठ टाकत असतो, तर तुम्ही टाकायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. हा दिवा आपल्याला घरामध्ये लावायचा नाहीये, बघा लक्षात घ्या. आपल्याला हा दिवा जो आहे तर तो आपल्याला बाहेर लावायचा, घराच्या बाहेर, तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हा ठेवायचा आहे दिवा. आणि तुम्हाला नंतर प्रार्थना करायची आहे, हात जोडून यमराजाला प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असणार आहे, तर असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर बघा तुम्हाला मी आता सांगते कोणती प्रार्थना करायची, कोणता मंत्र बोलायचा आहे. तर बघा, मृत्यूनाम दंडपाशाभ्याम कालेन शामया सहा त्रयोदशाम दीपदानात सूर्यजहा प्रियताम मामा.
तर हा असा मंत्र म्हणून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि बघा हा जो दिवा आहे तर आपण इतर कोणत्याही दिवशी अशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत नाही, कारण बघा दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते आणि यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे. ज्या दिवशी त्याची पूजा केल्याने अपमृत्यू जो असतो तर तो टळत असतो. यासाठी आपल्याला असा यमाचा दिवा म्हणजे यमदीपदान असं करायचं असतं. तर आता तुम्हाला समजलं असेल तर सगळ्यांनी आवर्जून हा दिवा लावायला विसरू नका. आता तुम्हाला मी सांगते आपली या पूजेचं. तर धनत्रयोदशीची ही पूजा आहे तर ही आपल्याला कधी उचलायची, कधी उत्तर पूजा करायची, तर ही जी पूजा आहे तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे, म्हणजे उत्तर पूजा करून. तर या सगळ्या पूजेवर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला सगळी ही पूजा उचलायची आहे. तर बघा हे जे आहेत धान्य ते आपण धान्यामध्ये घरात टाकायचे आहेत. त्याच्यानंतर जी फुलं आहेत, विड्याची पानं आहेत ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या. गजरा आहे ते सुद्धा तुम्ही टाकून द्या. आणि धन्वंतरी देवतांचा फोटो आहे तर तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर जे धने गुळ आहेत तर ते तुम्ही सुद्धा खायचं आहे प्रसाद म्हणून. तर अशी आपल्याला ही साधी सोपी पूजा करायची आहे, तर सगळ्यांनी आवर्जून करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करू शकता. तर चला, तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वपूर्ण माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला, जर पूजा आजची आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.